शेतकऱ्यांसाठी याच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी आता नांदेडमधून. जिल्ह्याच्या दुष्काळावर अखेर प्रशासनाने केले शिक्कामोर्तब, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी आता धुळ्यामधून. जिल्ह्यातील 576 गावांची अंतिम पैसेवारी 50च्या आत. पुढली मोठी बातमी आता कोपरगावमधून. सरकार कोणतंही असू, शेतकऱ्यांवर अन्यायच. पुढली मोठी बातमी आता धाराशिवमधून. बोगस पीक विमा भरणाऱ्यावर आता गुन्हे, विमा कंपनीस अहवाल देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पुढली मोठी बातमी आता अकोल्यामधून. eKYC पूर्ण करूनही शेतकऱ्यांना मदत मिळेना. पुढली मोठी बातमी आता मलकापूरमधून. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट विमा मंजूर करा, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी आता देऊळगाव राजामधून. शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पुन्हा पाणी, कापसाच्या दरात झाली मोठी घसरण, कापसाचे दर 7,000 रुपयांच्या आत, शेतकऱ्यांना फटका. पुढली मोठी बातमी आता आर्वीमधून. खाजगी पीक विमा कंपनीचा मनमानी कारभार बंद करा, जिल्हा सरपंच संघटनेची मागणी. पुढली मोठी बातमी आता यवतमाळमधून. कृषी मंत्र्याच्या वक्तव्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप, स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. पुढली मोठी बातमी काय जालन्यामधून. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचं, भाव पुढे जाईना, शेतकऱ्यांसमोर संकटाचा डोंगर, दरवाढ होत नसल्याने चिंतेत वाढ. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.